नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. शेतकरी गेल्या अनेक दिवसांपासून ज्याची आतुरतेने वाट पाहत होते, त्या योजनेच्या एकविसाव्या हप्त्याच्या वितरणाची निश्चित तारीख केंद्र सरकारने अखेर जाहीर केली आहे. एकविसावा हप्ता कधी जमा होणार, निश्चित तारीख काय आहे? शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजेच एकविसावा हप्ता एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाईल. केंद्र शासनाने अधिकृतपणे ही तारीख निश्चित करून देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. या घोषणेची विशेष पार्श्वभूमी बिहार विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आणि आचारसंहिता संपुष्टात येताच केंद्र सरकारने लगेचच पीएम किसानच्या हप्त्याचे वितरण करण्याची तारीख घोषित केली आहे. यामुळे निवडणुकीमुळे थांबलेली ही प्रक्रिया आता पुन्हा वेग घेणार आहे. देशातील किती शेतकऱ्यांना मिळणार लाभ? हा एकविसावा हप्ता नऊ कोटीहून अधिक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या संदर्भातले आकडे लक्षात घ्या. लाभार्थी शेतकरी. देशभरातील नऊ कोटींपेक्षा जास्त शेतकरी या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. एकूण आर्थिक वितरण. या एकविसाव्या हप्त्याअंतर्गत सरकार सुमारे अठरा हजार कोटी रुपयांचे वितरण थेट लाभार्थ्याच्या खात्यात करणार आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि रब्बी हंगामाच्या खर्चासाठी ही रक्कम मोठी मदत करणार आहे. योजनेतून अपात्र लाभार्थी वगळले. योजनेची अचूकता आणि पारदर्शकता जपण्यासाठी सरकारने कठोर पाऊल उचलले आहे. देशभरातून जवळजवळ बत्तीस लाख अपात्र लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. हे लाभार्थी खालील प्रमुख कारणांमुळे अपात्र ठरले. चुकीच्या नोंदी. अनेक लाभार्थ्यांनी जमिनीच्या नोंदी चुकीच्या पद्धतीने केल्या होत्या. फिजिकल व्हेरिफिकेशन. प्रत्यक्ष तपासणीत काही अर्जदार अपात्र आढळले. कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती. एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत असल्याचे आढळल्यास त्यांना वगळण्यात आले. या छाननीनंतर केवळ खऱ्या आणि गरजू शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळावा हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची तारीख एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता त्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रतीक्षा आहे. या आर्थिक मदतीमुळे रब्बी हंगामाच्या कामांना गती मिळेल आणि शेतकऱ्यांना मोठा आधार मिळेल यात शंका नाही. तुम्ही तुमचा हप्ता कधी जमा होणार हे तपासण्यासाठी पात्र आहात का? mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व शासकीय योजना आणि अपडेट्स वेळेवर मिळतील. धन्यवाद.